ज्ञानांकुर इंग्लिश मिडीयम स्कूलच्या चिमुकल्यांनी साजरा केला आषाढी एकादशी दिंडी सोहळा. रोहा तालुक्यातील खांब परिसरातील इंग्रजी शिक्षणात अग्रेसर असलेल्या ज्ञानांकुर इंग्लिश स्कूलमध्ये आज आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल नामाची शाळा भरली. येथील चिमुकल्या विद्यार्थी वर्गाने वारकरी संत परंपरा राखत आपल्या एकादशी निमित्ताने काढलेली दिंडी ही लक्षवेधी ठरली आणि त्यामुळे परिसरात चिमुकल्यांचा आणि शाळेची प्रशंसा होत आहे. शिक्षणाबरोबरच हिंदू संस्कृतीचं जतन करून संस्कृतीत सर्वात श्रेष्ठ ठरणारी विठुरायाची आषाढी एकादशी म्हणून या शाळेत या चिमुकल्यांनी विविध वेशभूषा परिधान करून भक्तिमय वातावरणात साजरी केली. तर हाती खांद्यावर भगवी पताका घेत टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी पायी दिंडी सोहळा शाळेतून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत खांब येथे मुखी नामाचा गजर करत संप्रदाय मंडळाची मने जिंकली. तर ही दिंडी सोहळा हा लक्षवेधी ठरल्यानं अनेकांनी चिमुकल्यांचं कौतुकही केलं आहे. यावेळी कुमार शौर्य जगदीश थिटे यांनी विठ्ठलाची तर ज्ञानेश्वरी संतोष गोसावी हिने रुक्माईची भूमिका साकारली होती. तर काही विद्यार्थ्यांनी विविध संतांच्या व भारतीय संस्कृतीचा पोशाख परिधान करून कार्यक्रमात सहभागी झाल्यानं अनेकांनी प्रशंसा केली. तर नामाचा जयघोष मंत्रमुग्ध तल्लीन करून आनंद लुटणारा होता. यावेळी संस्थापक अध्यक्ष रवींद्र लोखंडे, मुख्याध्यापिका रिया लोखंडे, प्रतीक्षा धामणसे, रुपाली मरवडे, नीलम दळवी, प्रज्ञा माने, प्रियांका चिकणे, मनीषा लाडगे, मदतनीस श्रुती वाझे सह शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.